नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमा's किचनमध्ये. आज आपण गौरी गणपती विशेष चना डाळीच्या पारंपरिक दोन रेसिपी पाहणार आहोत. एक आहे वाटली डाळ आणि दुसरी आहे ती मोकळी डाळ. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. सुरुवातीला आपण वाटली डाळ तयार करूया आणि नंतर मोकळी डाळ. प्रसादाची वाटली डाळ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी चणा डाळ दोन ते तीन पाण्याने धुवून व्यवस्थित सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती आणि नंतर एका चाळणीवरती ठेवून याचं पूर्ण आपण पाणी काढून घेतलेले आहे. डाळ छान व्यवस्थित भिजलेली हवी.
आता ही जी डाळ आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला ओबडधोबड अशी वाटून घ्यायची, म्हणजे फार बारीक नाही काढायची आणि फार जाड नाही, एकदम पेस्ट नाही बनवायची, अशी जाडसर जे ठेवून ही वाटून घ्यायची आपल्याला. आता यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आकाराने कमी जास्त करू शकता आणि हे मिक्सरवरती जाडसर आपल्याला काढून घेऊया. चणा डाळ वाटताना एक लक्षात ठेवायचं की मिक्सर हा चालू बंद करतच आपल्याला सुरू ठेवायचा आहे. कंटिन्यू मिक्सर जर सुरू ठेवला तर ह्या डाळीची पूर्णपणे पेस्ट होते. चालू बंद करत जर मिक्सर आपण चालू ठेवला तर ही बरोबर आपल्याला पाहिजे तशी डाळ ही वाटल्या जाते. मिक्सरवरती डाळ ही आपण काढून घेतली, छान अशी रवाळ डाळ आपण काढली. एखाद दुसरी अख्खी डाळ राहिली तरी काहीच हरकत नाही, पण एकदम अशी बारीक डाळ काढल्या गेली नाही पाहिजे. आता आपण जी वाटून घेतलेली डाळ आहे ती आपल्याला फोडणी द्यायची. त्यासाठी इथं मी गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवली आहे. ही डाळ करायला थोडंसं तेल जास्तीचं टाका, म्हणजे ही डाळ छान मोकळी अशी होते. त्यामुळे थोडं तेल हेला जास्त वापरायचं, म्हणजे डाळ पण छान होते. इथे मी दोन ते तीन पळी छोट्या आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले, यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचे. जिरं छान तडतडले की पाच ते सहा कढीपत्त्याची पाने मी तोडून टाकते, त्यामुळे वास छान लागतो. एक अर्धा इंच अद्रक मी खिसून घेतलेला आहे. अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. थोडीशी हळद टाकून घ्यायची फोडणीमध्ये. धने पावडर टाकून घ्यायची आणि थोडीशी कोथिंबीर. छान आपल्या तडक्याचा वास येतोय. तर यामध्ये जी आपण वाटून घेतलेली डाळ आहे ती टाकून घ्यायची. फोडणीमध्ये दोन तीन मिनिट आपल्याला ही डाळ छान परतून घ्यायची आहे. तेल व्यवस्थित झालं आणि मिक्सरला जर व्यवस्थित आपण ही डाळ काढली तर ही डाळ छान अगदी मोकळी मोकळी तयार होते. यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय.
आणि मीठ टाकून पुन्हा ही डाळ छान मिक्स करून घ्यायची. पाहू शकता तुम्ही अजून वाफ पण यायची राहिली तर आधीच ही अशी छान मोकळी मोकळी आपली डाळ तयार झालेली आहे. यावरती आपण एक झाकण ठेवून एक दोन मिनिट याला छान वाफ येऊ द्यायची आहे. झाकण ठेवायचं आहे, गॅस मात्र पूर्णपणे कमी ठेवायचा आणि याला एक छान दणदणीत अशी वाफ येऊ देऊ. डाळीला झाकण काढून पाहूया, मस्त अशी वाफ आली आहे. मधून मधून मी एक दोन वेळेला डाळ ही हलवून घेतलेली आहे. अगदी छान पाहू शकता तुम्ही, मस्त मोकळी मोकळी अशी ही डाळ तयार आहे आपली. आता यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. लिंबाचा रस शेवटीच टाका आणि एक चिमूटभर साखर आणि हे पुन्हा मिक्स करून घेऊया. पाहू शकता अगदी छान मोकळी मोकळी अशी ही प्रसादाची वाटली डाळ तयार केलेली आपण. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि वरतून पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि छान मिक्स करून घ्यायचं.
प्रसादाची वाटली डाळ आपण तयार करून घेतलेली आहे. आता आपण मोकळी डाळ तयार करूया. त्यासाठी मी एक वाटी चणा डाळ व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. नंतर एका चाळणीवरती ठेवून याचं पूर्ण पाणी आपलं निथळून घेतलेलं आहे. डाळ ही व्यवस्थित छान मऊसर भिजलेली हवी.
आता डाळ आपल्याला फोडणी द्यायची, त्यासाठी मी गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवली. एक पळीभर यामध्ये तेल टाकून घ्यायचंय. वाटल्या डाळी इतकं याला तेल लागत नाही. वाटली डाळ जर करायची असेल तर तेल जास्त लागतं, याला प्रमाणातच तेल वापरायचंय. तेल गरम झाले, यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकून घ्यायचे. कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून असे हाताने तुकडे करून टाकायचे, म्हणजे कसं वास पण छान लागतो आणि खाण्यात पण जातात. त्यामुळे इथे मी तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा पण वापरू शकता किंवा मग मिरची. मिरची एक दोन मिनिट छान परतून घ्यायची. यामध्ये हिंग टाकून घ्यायचा आहे. फोडणीतच हळद टाकतोय त्यामुळे कलर छान येतो डाळीला, त्यामुळे शक्यतो फोडणीत टाका. गॅस मात्र कमी ठेवा एकदम. कोथिंबीर तडक्यात पण टाकून घ्यायची आणि एक दोन मिनिट हे परतून घ्यायचंय. यामध्ये जी सात ते आठ तास भिजून घेतलेली डाळ आहे आपली ती टाकून घ्यायची. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय. आता तेलावरती ही डाळ व्यवस्थित आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं असेल तर ते पण वापरू शकता, पण शक्यतो हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा मिरचीचे तुकडे याच्यात छान लागतात. डाळ छान तेलावरती परतून झाली आहे. डाळ शिजण्यापुरतंच आपल्याला एक अर्धी वाटीभर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी वापरायचं.
आता यामध्ये पाणी टाकून घेतले, झाकण टाकायचं आणि व्यवस्थित डाळ शिजेपर्यंत आपल्याला मीडियम हीटवरती शिजवून घ्यायचं आहे. झाकण काढून पाहूया, व्यवस्थित आपली डाळ छान शिजल्या गेलेली आहे. याचं पूर्ण पाणी पण यामध्ये आटून गेलंय. डाळ अशी छान मऊ झाली पाहिजे, इतपत ही शिजवून घ्यायची आपल्याला. आता यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचंय, टेस्ट छान येते त्यामुळे, किंवा मग खूप जण आमसूल पण टाकतात, ते पण तुम्ही टाकू शकता. लिंबू पिळल्यामुळे एक थोडीशी चिमूटभर साखर आणि मिक्स करून घ्यायचे. वरतून खोबऱ्याचा खीस आणि कोथिंबीर. कढीपत्त्याची पानं आपण फोडणीत तर टाकलीच आहे, पण तब्येतीसाठी कढीपत्ता छान असतो म्हणून मी वरतून थोडीशी अशी कच्ची पानं पण तोडून टाकते. अगदी बारीक बारीक तुम्ही कात्रीनं किंवा मग सुरीनं कट करून टाका किंवा मग असे हाताने. आणि हे मिक्स करूया. गॅस बंद करून घेऊया. आणि असा वरतून छान कढीपत्ता टाकल्यानंतर वास पण छान येतो.
मोकळी डाळ पण आपण तयार करून घेतलेली आहे. तयार आहेत आपल्या पारंपरिक नैवेद्याच्या दोन्हीही रेसिपी, वाटली डाळ आणि मोकळी डाळ. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. तुम्ही या दोन्ही रेसिपी कशा तयार करता हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.